आज मी बनवत आहे खूपच टेस्टी चवदार भरलेली भेंडी. तुम्ही अशा पद्धतीने भरलेली भेंडी नक्की करून बघा. करायला खूप सोपी आणि खायला खूपच टेस्टी लागते. लहान असो या मोठे, घरातल्या सर्वांनाच ही भेंडीची रेसिपी नक्कीच आवडेल. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवलीत ना, तुमच्या घरातले रोजच अशा पद्धतीने बनव म्हणून पाठीमागे लागतील, एवढी छान ही भेंडीची भाजी लागते. चला तर मग पाहूया याची रेसिपी. नमस्कार. भरलेली भेंडी करण्यासाठी मी तीनशे ग्राम भेंडी घेतलेली आहे. भेंडी ही स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कोरड्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची. आता आपण भेंडीला कट करून घेऊयात. दोन्ही साईडने आपण भेंडी कट करून घेऊयात आणि मधोमध असं काप मारून घ्यायचंय. चेक करून घ्यायचं की आतमध्ये आळ्या तर नाहीत ना. अशा प्रकारे सर्व भेंडी आपण इथं कापून घेतलेली आहे. मसाला बनवण्यासाठी पॅनमध्ये अर्धा कप कच्चे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती क्रिस्पी होईपर्यंत भाजायचं. त्याचसोबत थोडंसं सुकं खोबरं आणि तीळ भाजून घ्यायचं. बघा, मस्त इथं आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे पूर्णपणे थंड झालं की मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. सोबतच थोडंसं मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा आमचूर पावडर आणि हिंग, अर्धा चमचा हळद टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. बघा, मस्त असा मसाला इथे तयार झालेला आहे. मसाला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. त्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा, जेणेकरून भेंडीला आंबटपणा हा छान येतो. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं गूळ टाकलं तरीही चालेल. छान मिक्स करून घ्यायचं. भेंडीला मधोमध कट मारला होता ना, त्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, मसाला हा चांगला दाबून भरायचा आहे अशा पद्धतीने. मसाला हा दाबून भरल्यामुळे मस्त असं त्या भेंडीला चव येते आणि मसालाशिवाय बाहेरसुद्धा पडत नाही, म्हणून दाबून असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. बघा, इथे आपण सर्व भेंडीमध्ये मसाला हा भरून घेतलेला आहे. या पद्धतीने सर्व मसाला हा भरून घेतलेला आहे. गॅसवरती पॅन गरम करत ठेवायचं आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं. तुम्हाला हवं असेल तर एक चमचाभर जिरा पण तुम्ही टाकू शकता. तेलामध्ये भेंडी टाकून घ्यायची. थोडंसं मीठ, मीठ हे थोडंसंच टाका. इथे आपल्याला भेंडी खूप जास्त हलवायची नाहीये. बारीक गॅसवरती पाच ते सात मिनिटं झाकण लावून ठेवून द्यायचे. बघा, मस्त अशी ती भेंडी शिजलेली आहे.
भेंडीला कलरसुद्धा मस्त आलेला आहे तो. मसाल्यांचा वाससुद्धा खूप छान येतोय. ही भेंडी चवीला खूपच छान लागते. मुलं तर रोजच मागतील. तुम्ही याला गरमागरम चपातीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागते. नक्की करून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.